काँग्रेस नेते आणि LokSabha तील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा आरोप करत निवडणूक आयोग आणि केंद्रातील मोदी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. या आरोपानंतर भाजपनंही काँग्रेस नेत्यांना लक्ष्य केलंय. काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री PrithvirajChavan यांचे पुतणे IndrajeetChavan यांचं मतदान तीन ठिकाणी असल्याचा आरोप भाजपच्या वतीनं करण्यात आलाय. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक ठिकाणी मतदान आहे. पुतणे IndrajeetChavan व इंद्रजित यांच्या पत्नी, आई, मुलगा यांचे मतदार यादीत तीन वेळा नाव असल्याचा कराडमधील भाजप आमदार अतुल भोसले यांच्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केलाय. त्यांच्याच मतदारसंघात अशा प्रकारे घोळ करणं नैतिक नाही. यापूर्वीच्या निवडणुकीत चव्हाण यांनी असा प्रकार करूनच यश मिळवलं असल्याचा आरोपही भाजपकडून करण्यात आलाय. त्यांच्या परिवारानं अनेक वर्षांपासून दुबार तिबार मतदान करून यश मिळवलं, त्याला PrithvirajChavan यांची संमती होती का, असा सवाल भाजपा पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलाय. अशा बोगस मतदानाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींच्या अपडेट्ससाठी त्याचं काय महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.